व्हिडिओ काढते.
इकडून ये ना बाबा,
इकडून इकडून काढ, इकडून चांगलं दिसत.
इकडे रे.
इकडे. Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज होली आहे आणि होलीला मी चाललेली आहे फर्स्ट टाईम. मी साडी घातले आणि नथ पण घातले फर्स्ट टाईम, गजरा पण लावला आहे फर्स्ट टाईम. आणि बघू शकता होली पेटवण्यासाठी चाललेली आहे आता. आणि माझी तयारी कशी वाटली बघू शकता तुम्ही, माझी तयारी मी कशी केलेली आहे. आणि फर्स्ट टाईम सगळं सगळं फर्स्ट टाईम नथ वगैरे सगळं घातलेलं आहे. आणि चला मग आपण होलीच्या तिथे भेटूया. बाय बाय बाय. चला मग फ्रेंड्स, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे होलीच्या जवळ. तुम्ही बघू शकता. आणि टुकटुक जाम कंटाळलेला आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी, कारण त्याचे मित्र वगैरे खेळायला आलेले आहेत, म्हणून त्याचं मनच लागत नाही व्हिडिओ शूट करायला. पण द्यायचं तरी कोणाकडे द्यायचं व्हिडिओ शूट करण्यासाठी मोबाईल, त्यामुळे त्याच्याकडे दिला, त्याला जबरदस्तीने त्याला थांबवलं आणि आमचा व्हिडिओ व्हिडिओ शूट करायला सांगितलं. आणि इथं आल्याच्या नंतर बघितलं तर होली अजून पेटलेली नाही आहे. आणि घरूनच किती असं म्हणजे घाई होती का होली पेटली असेल, चला लवकर. होली पेटल्याच्या नंतर जाण्यात काहीच अर्थ नाही आहे. आणि इथे अख्खी पब्लिक आलेली आहे, बघू शकता भरपूर पब्लिक आलेली आहे आणि अजून होली पेटलेली नाही आहे. बघू शकता किती पब्लिक आहे फ्रेंड्स, भरपूरच पब्लिक आलेली आहे. तोपर्यंत होली पेटत नाही तोपर्यंत आम्ही एक सेल्फी व्हिडिओ काढला. आणि माझी नथ ना नुसती गलत होती, काय सांगायचं यार, फर्स्ट टाइम नथ घातली होती आणि ती नुसती गलून पडत होती, त्यामुळे मी परत परत नथ अशी सरकवत होती, बघू शकता तुम्ही.
बटे तेरी जुल्फे हाय हाय कातिल घायल कर देती है, हाय हाय.
हा मग हे काय टाकलं डोक्यावर माझ्या?
फुलं बास का?
त्यानंतर आरती चालू झाली होलीची आणि मी टुकटुकच्या मित्राकडे मी मोबाईल दिलेला व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि टुकटुकमध्ये मध्ये डिस्टर्ब करत होता मुद्दाम, कारण त्याच्याकडे मोबाईल दिला ना तो व्हिडिओ काढत नाही आहे, म्हणून मी दुसऱ्याकडे मोबाईल दिला तर टुकटुकमध्ये मध्ये करायला लागला. त्यामुळे मी रागवली होती टुकटुककडे बघून, कारण टुकटुकचं म्हणणं असं आहे माझ्याकडेच दे व्हिडिओ काढायला, आणि व्हिडिओ काढायला सांगितलं तर तो व्हिडिओ अजिबात काढत नाही आहे आणि दुसऱ्याच्या हातात दिला की त्याला जलन होते टुकटुकला, त्यामुळे टुकटुकमध्ये मध्ये करत होता.
फ्रेंड्स, आरती संपलेली आहे आणि होली पेटवण्याची तयारी चालू आहे. बघू शकता सगळी लोक इकडे तिकडे झालेली आहेत, होली पेटवायच्या तयारीमध्ये आहेत त्यामुळं. आणि आमच्या इथे गप्पा कुठे संपणारच नाहीत माझ्या आणि वहिनीच्या. बघू शकता आम्ही गप्पा एवढ्या पण गर्दीमध्ये आम्ही गप्पा मारतो. आणि फायनली होली पेटलेली आहे, फायनली होली पेटलेली आहे आपली. आणि किती सुंदर मस्त असं दिसते होली पेटलेली, बघू शकता. आणि आमची इथं मस्ती चालू आहे, इथे पण मस्ती चालू आहे. माझी नथ हरवली होती फ्रेंड्स, त्यामुळं मी इकडे इकडे शोधत होती, पण माझी नथ काय मला भेटली नाही. त्या पदराच्या असं म्हणजे कपड्याच्या आतमध्ये पडली होती आणि मी ती वहिनीला दाखवत होती का. फायनली होली पेटून झाली आणि पूजा पण झाली. आणि त्यामुळं मला असं वाटलं का स्वतःचा पण एक सेल्फी व्हिडिओ काढावा. आणि वहिनी वहिनी आल्या, सॉरी वहिनी आल्यामध्येच डिस्टर्ब करायला, बघू शकता. आणि मी माझा स्वतःचा व्हिडिओ काढायला घेतला आहे, स्वतःचा सेल्फ सेल्फी व्हिडिओ काढला मी स्वतःचा. आणि गजरे बिजरे लावून मी मस्त तयारी करून आलेली आहे, बघू शकता. आणि त्यानंतर मी आणि वहिनी आता एक व्हिडिओ अजून रील वगैरे शूट करायचा बाकी आहे. आणि बघू शकता आम्ही इथे रील्स वगैरे शूट करायला आलेलो आहे. असे चटके बसतात ना, काय सांगू होलीचे ना, असे चटके बसायला लागलेत ना. असं पाठीमागे होली पेटलेली आहे पक्की आणि जाम चटके बसतात. आणि भला भला अजून परत एकदा टुकटुकला व्हिडिओ काढायला थांबवलेलं आहे. टुकटुक प्लीज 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 शेवटचा व्हिडिओ शूट करा असं. आणि ही बघा मस्त आपली होली कसली सुंदर दिसते पेटलेली. आणि बघा आम्ही इथे किती शायनिंगमध्ये <laughs> आम्ही रील्स आणि फोटो वगैरे काढण्यासाठी. आणि वहिनी माझ्यावर जाम चिडलेले आहेत यार, प्रत्येक ठिकाणी माझ्यावरती वहिनी चिडतच असतात. मी बोलली मधलं नारळ काढायचं का आपण, होलीमधलं नारळ आपण काढूया ना, असं मी वहिनीला बोलली. तर वहिनी माझ्यावरती चिडल्या, सगळी वगैरे नारळ वगैरे काढत सगळी माणसं त्याच्या. फ्रेंड्स, मी व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye, good night all.